मित्रांनो कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. तुमची कुठलीही आडापिडा असू दे, साडेसाती असू दे, लक्ष्मी बांधण असू दे, कुठलीही तुमच्या मागे क्रिया सोडली असेल त्याला योग्य मार्गदर्शन करण्याचं कार्य आम्ही करत असतो. आमची गादी धंद्यासाठी नाही तर पुराणी गादी आहे हे मात्र लक्षात ठेवा. सांगून सांगून वैतागलो की तिथं काय खरं काय खोटं हे सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत येडेश्वरी संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. देवीला विडा का मारला जातो, हळद का खेळले जाते, चुना का वेचला जातो, देवीच्या डेहऱ्याविषयी पण माहिती सांगणार आहे आणि देवीची पाठीची पूजा करतात का स्वयंभू देवीची पूजा करतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण थोडक्यात मी तुम्हाला देवीचा इतिहास हे सांगणार आहे. त्याच्यानंतर देवीला का चुना वेचला जातो ते सांगतो. त्याच्यानंतर मित्रांनो देवीला विडा का मारला जातो ते पण सांगतो. देवीला का हळद खेळली जाते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ एवढा मोठा होणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला संपूर्ण येडाईची माहिती भेटणार आहे, म्हणून बोर वाटणार नाही मित्रांनो. जर तुम्हाला येडाईचे भक्त असाल, येडाईविषयी माहिती शोधत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. संपूर्ण तुमच्या मनातल्या गोष्टी सगळ्या निघून जाणार आहेत आणि येडाईविषयी तुमचं प्रेम राहणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. तिच्याविषयी भावना राहणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. इडी तर इडी नाही तर बावन्न खोडी मित्रांनो, तिची बी मला परडी आहे, येडाईचं वारही मला आहे आणि माझे गेनमाळ बी तिच्याविषयी झालेले आहे. येडाईविषयी मी तुम्हाला सांगू नये, कारण ते माझ्या कुठल्या माझ्या हृदयात बसलेली माझी येडाई आहे. येडी तर येडी नाही तर बावन्न खोडे हे मात्र लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो एक छोटासा इतिहास सांगतो मित्रांनो. महाराष्ट्रातील कुलस्वामिनी तुळजा भवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखली जाणारे कळंब या तालुक्यातील येरमाळा येथील देवी प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवासाला निघाले त्या त्यांना प्रबोधन करण्यासाठी देवी पार्वतीने सतीचे रूप घेऊन त्यांना भोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रागाने पार्वतीला विडी आहेस असे म्हटले. तेव्हापासून देवी तिच्या ठिकाणी राहिली व येडाई झाली, इडी झाली, बावन्न कुडी झाली. आख्यायिका या देवी संदर्भात तिथले लोक सांगतात व मी पण तेच ऐकलं आहे मित्रांनो, जे तुम्ही ऐकलं आहे. देवीची वर्षातून दोन वेळा यात्रा भरते. चैत्र मेला भरणाऱ्या या यात्रेसाठी महाराष्ट्रासह राज्यभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने हाजरी लावत असतात. तीन लाख, चार लाख, पाच लाख आईच्या सेवेला येत असतात. म्हणून म्हणतो आईचा चमत्कार मोठा आहे. आई जसे पावती नवसाला हाकेला धावती तसा तिचा झटका मात्र कळून येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. एक अंबाबाई माया लावती, दुसरी बहीण झटका धावती, अशी पण आज्ञा काय मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय देवकरा आणि भक्ती मोठी असली तर येडा येन बावन्न कोळी हे तुम्हाला पावते म्हणजे पावते, तुमच्या नवसाला पण धावती, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. श्रावणी पौर्णिमेला ही येडाईची श्रावणी यात्रा भरते.
असंख्य भाविकांची उपस्थिती येडेश्वरी यात्रेचा चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम पार पडतो आणि मी बी तिथं चुना वेचलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. चुना कसा वर येतो ते पण माझ्या व्हिडिओमध्ये बघा, त्याला कम्प्लिटली एक वर्ष झालं आहे मित्रांनो. तेही व्हिडिओ बघल्यावर तुमच्या मनातले डाऊट पूर्ण होतील, कारण मी ही चुना याचायला दरवर्षी जातो. येरवडे बारा महिने काळ भोर असलेल्या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखटी प्रकट होते अशी पूर्वीपासून मान्यता देखील तिथं म्हटले आहे मित्रांनो. त्यानंतर वेचलेल्या चुन्याच्या खंड्याच्या राशी केल्या जातात, ते राशीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे मित्रांनो. पालखी मंदिरात पलटल्यानंतर ही चुनाकाठी भाजून मंदिर चुन्याचे रंगवले जाते व या काळात दररोज रबी हंगामातील नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील यांचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्र ही देवीचा महोत्सव दसरा सणापासून पौर्णिमापर्यंत मोठ्या आनंदात साजरा केला जातो. येरमाळा येथील लोक व इतर भाविक येडेश्वरीच्या जागृत देवस्थानला भेट देण्यात येत. आम्ही पण येत आहोत चुन्याच्या रानात मित्रांनो, तुम्ही पण या मित्रांनो. हे झाले आगायिका मित्रांनो, पण ह्याचा प्रूफ कुठल्या ग्रंथात लिहिलं नाही मित्रांनो आणि कशातही लिहिलं नाही मित्रांनो. हे फक्त आख्यायिका आहे जे लोक सांगतात आणि लोकांनी ऐकलं आहे मित्रांनो. असं हे आख्यायिका आहे, पण कुठल्या ग्रंथात लिहिलं नाही, कुठल्या रामायण लिहिलं नाही की राम तिथे गेले होते आणि देवीला वेडे म्हणले होते, असं कुठलंही लिहिलं गेलेलं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, देवीला विडा का मारला जातो मित्रांनो? वराचा विड्या मारण्याचं कारण असं आहे मित्रांनो, ज्यांना कोणाला घरामध्ये इडा पडले असेल, इडा पिडा लागले असेल, साडेसाती लागले असेल किंवा कोणाचं लग्न होत नसेल, कुठलं शुभ कार्य होत नसेल किंवा कुठलेही कशामध्ये पैशा पाण्यात म्हणा, कशामध्ये मंदिर चालू असेल किंवा योग्य शुभ काम होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये मग भानामती असेल म्हणा किंवा येड लागल्यासारखं झालं असेल म्हणा किंवा लग्न न होणे, शुभ कार्य न होणे असल्यामुळं देवीला ते नवस केला जातो. बघ आहे साहेब, मी तुला विडा मारतो, माझ्या सगळे मागची इडा पिडा काढ, मी तुला विडा मारतो, म्हणून तीन वर्ष सलग देवीला विडा मारला जातो. पुढे मारला जातात एक वर्ष, दोन वर्ष, साधारण तीन वर्ष विडा घेतला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक दरवर्षी वर्षातून एकदा विडा मारतात देवीला, कारण मित्रांनो ज्यांचे नवग्रह म्हणा, काय ग्रहामध्ये प्रॉब्लेम असेल किंवा लग्न होत नसेल, कुठलं शुभ कार्य होत नसेल, कुठला आडापिडा साडेसातले दरिद्री असेल किंवा सतत घरामध्ये भांडणं होत असेल, देवी धर्माविषयी म्हणा, कशाविषयी म्हणा, तर देवीला ते विडा मारला जातो. सलग तीन वर्षही मारला जातो. काय काय लोक त्याच्या हिशोबाने ते विडा मागून घेतात. त्याच्यानंतर चुन्याचं पण वैशिष्ट्य तेच आहे मित्रांनो, चुना देवीचा वेचला जातो. दरवर्षीप्रमाणे तीन वर्ष देवीचा चुना वेचावा लागतो. नाही म्हटलं की तुमच्या हिशोबाने कधी म्हणतात मित्रांनो की तीन वर्ष देवीचा चुना वेचला पाहिजे. जर चौथ्या दिवशी तुम्हाला काय करणार आलं नसलं तरी चालतं, पण तीन वर्षे साधारण चुना देवीचा वेचावाच लागतो. मग ते चुना आपोआप प्रकट होतो मित्रांनो. त्याच्यात ते चुना पालखीमध्ये टाकावं लागतो, पालखीच्या दिशेनंतर ते तिथं फेकावं लागतं. काय काय लोक तिथं राशी मांडतात, आणि दगडाचे मोठे मोठे चुन्याचे रास मांडून तिथं जातात मित्रांनो. परत तेच भाजून देवीचा चुन्यानं रंगवलं जातं मंदिर. त्याच्यानंतर मित्रांनो येतं की देवीला हळद काय खेळली जाते मित्रांनो. काय आज्ञा का असं आहे मित्रांनो, प्रत्येक देवीचा नवस वेगवेगळा असतो मित्रांनो. काय लोक म्हणतात की शिवशंभूचं जेव्हा पार्वतीसोबत लग्न होत होतं त्या टायमाला देवी तिथनं पळून आले आणि अर्ध्या येऊन बसले. तर मित्रांनो हे आज्ञायिका आहे, कुठल्याही ग्रंथात लिहिलं नाही, कुठल्याही पुराणामध्ये लिहिलं नाही. एक देवीचा नवस आहे मित्रांनो. काय काय नवस असे मागतात, देवीच्या पायरीला हळद लावत जातात आणि कापूर जाळत जातात. काय काय लोक सव्वा किलो हळद खेळतात, उधळतात, बोटं लावतात. हे मित्रांनो एक परंपरा आहे. शांत स्वरूपातली देवी असल्यामुळं तिला काय काय वेळेस हळद लवंगाची माळ ही तिला चालते आणि सव्वाशे पानाचा विडा आई साहेबांना लागतो म्हणजे लागतोच. कारण जेव्हा शिवशंभू जेव्हा ती विडी म्हणतात, राम एक वचनी होतात, त्यांच्या तोंडातनं जे जायचं ते मात्र खरंच व्हायचं, ते कुठलीही लकीर असो काही असो, म्हणून राम एक वचनी मानला जातो, एक निष्ठ मानला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जेव्हा देवी ते शांत होईना गेली तरी लोक फिरायला लागले, कुठेही तिचं तारा भेटेना, कुठेही ती शांत होईना झाले, म्हणून सगळे ब्रह्मा विष्णू महेश सगळे देवी देव भोले शंकराकडे गेले. भोले शंकराने असं सांगितलं की तिला पानाचा विडा व हळदी वगैरे तिला मारून पाण्याच्या विड्यामध्ये तिला असं बसवलं आहे. काय अशी आज्ञायिका पण आहे मित्रांनो. मित्रांनो म्हणून ते शांत झाले व लोकांचं कल्याण करायला लागले. मित्रांनो दुसरा आहे, काय लोक म्हणतात की ते पाठीची पूजा केली जाते, तिची तो स्वयंभू तिची मूर्ती नाही आहे, ती इडे असल्यामुळं ना लोकांनी तिला चिडवलं, दगड मारले आणि तिने तसे पाठ फिरवली तर तसे तिथं उभं राहिले आणि पाठ पाठीचीच आज लोक पूजा करतात. दुसरी आज्ञायिका पण असे पण आहे मित्रांनो की जुने लोक सांगतात, तिथल्या काही लोकांनी मला पण सांगितलं होते मित्रांनो की परशुरामाला जेव्हा तिला राग सहन झाला नाही, कारण ते इतकी खतरनाक झाले, तिनं अकराळ विक्राळ रूप घेतलं, तिथं कुठल्या देवी देवकत देवी देवता तिच्यापाशी जात नव्हतं, हो तिला भ्याय लागली, तिला अख्खं देवी देवता मला ब्रह्मांड तिला भ्याय लागलं, सगळे भ्याय लागले, कारण इडी म्हणतात ती इडी झाली होती, तिनं सगळा अहंकार केला होता, स्वतःच्याच पोराला म्हणजेच परशुबाळाला तिनं मनातल्या मनात खाऊन टाकलं होतं, तिचं रक्त पिले तिनं, आणि तेव्हा पण ते शांत होईना. जेव्हा लोकांनी देवाने ते सगळं बघितलं मग देवा हादरले असंही लोक म्हणतात, पण हे सगळं खोटं आहे मित्रांनो. स्वतःच्या पोराला कुठल्याही देवीनं मारलं नाही, एवढी मोठी महाकाली असून भुटक भैरवनाथाने तिला शांत केलं आहे. असे देवीने किंवा गणेशाने पण तिला शांत केलं, एवढे मोठे काले असून मित्रांनो मात्र लक्षात ठेवा, काले तर शंकराला पण लवकर शांत झाले नाही, अशा त्यामुळे तिने पोराला कशी मारल, हे आज्ञायिका मला सगळे खोटे वाटले मित्रांनो. पण ह्या देवीचा इतिहास सांगेल तेवढा कमी आहे आणि बोलेल तेवढा कमी आहे मित्रांनो. सांगायचा उद्देश हेच आहे की हे कुठल्या ग्रंथात नसून हे कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलं गेलं नाही आहे. पण मित्रांनो काही लोक आज्ञायिका सांगतात, कारण देवी येडाई मला पण आहे, मी तिची मनाभावनासून पूजा करतो, पण मित्रांनो देवी हे तिथं स्वतःहून प्रकट झालेले आहे, ती शिवशंभूंना तिथनंच तिनं प्रकट झालेले आहे, ते डोंगर फोडून आलेले आहे, तिची पाठीची पूजा आपण म्हणतो हे सगळं नकली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. स्वयंभू येडेश्वरीच ते आहे, लोक काही पण उठवतात, ते मागं लागते, रात्री तिला जाऊ नका, लय डेंजर आहे, तिचं रूप बघून लोक भेतात, मारून टाकते कुणाला पण, ते लय बेकार आहे, ते मागं लागते हात धुवून. हे सगळा खोटा इतिहास आहे. कुठली आई आपल्या लेकराला हात धुवून पाठ मागं लागत नाही, ते आशीर्वाद देण्यासाठी, लोकांचं कल्याण करण्यासाठी आलेले आहे. माझी येडेश्वरी खऱ्याची आहे आणि खऱ्याला साथ देणार आहे. अरे खोडी तर खोडी ना तर बावन्न खोडी माझी येडाबाई आहे. तिला नाव ठेवण्या अगोदर दहा दहा विचार नाव करून ठेवा मित्रांनो. हा तिला नवस केला जातो, हा तिचा चुना वेचला जातो. हे सर्व परंपरा चालत आलेले आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो जे काय तुम्हाला तिथले लोक सांगतात मित्रांनो, त्यांना ही इतिहास एवढा माहित नाही. सांगायचा उद्देश हेच आहे की जर तुमची मला सांगा कुठल्या आई आपल्या लेकराचं रक्त पिते. आज परशुरामाचा जन्म कसा झाला तर मित्रांनो काही लोक असे म्हणतात परशुरामाचा जन्म हा आईच्या फोडातून झालेला आहे. हे मात्र लक्षात ठेवा. परशुरामाचा जन्म हा कसा झाला तर येडाईच्या फोडातून तिला तिचा परशुरामाचा जन्म झालाय असे काही लोक म्हणतात. आणि याच्या आगे काय कसे तुम्हालाच माहित मित्रांनो, कारण मला पण एवढी त्याची जाणकारी नाही. पण काही लोक वयस्कर लोक असे बोलतात, काय खरं काय खोटं बोलायला मित्रांनो कुठल्या ग्रंथातही काय ते लिहिलं गेलं नाही. पण काही लोकांनी अंधश्रद्धा पसरवली आहे की देवीनं परशुरामाला खाल्लं. हे अंधश्रद्धा सगळी खो ढोके आहे मित्रांनो, मात्र लक्षात ठेवा. जसं काळूबाईला गेलं की त्यांच्या दैत्यांना बोकडाचा मान दिला जातो किंवा येडायला चुना वेचला जातो, विडा मारला जातो. काय काय लोक तिथं बोकरेही कापतात, नाही असं नाही मित्रांनो. पण प्रत्येकाचा देवाचा नवस वेगवेगळा आहे, तसाच येडाईचा नवस पण वेगळा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि येडा हे पावली तर नवसाला गावती, जर तिचा नवस नाही पूर्ण केला तर ते घरादाराला येड लावते, हे मात्र लक्षात ठेवा. हे वाक्य एका खरं आहे, मला पण तिचा देवीचा वार आहे मित्रांनो. आई साहेबांची जेवढी पूजा कराल, आई साहेबांची जेवढी माहिती सांगाल तेवढं कमी आहे. जर तुम्हाला कुठल्या ह्याच्यातला डाऊट वाटला मित्रांनो, कधीही मला फोन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करा. आणि काय काय लोक असेही म्हणतात मित्रांनो, अजून एक ऐका ऐका अशी पण आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला मित्रांनो काही लोक म्हणतात येडा ही तुळजाभवानी मातेची पूर्ण अवतार आहे, याचा अर्थ येडा ही पार्वती अवतार नाही. हे यमाई तू का आई व ईडी आई अशा कुठल्या शब्दाचा प्रभू श्रीरामाचे उल्लेख केला नव्हता. येडा हे नाव कसे पडले हा मुळात एक मोठा प्रश्न आहे, अजून बी ते प्रश्नच होऊन राहिलेला आहे. जमदग्नी हे एक ऋषी होते. अस्त्रभू नावाच्या राजाचे त्यांची हत्या देखील केली होती व परशुरामाने पुन्हा जमदग्नी यांना जिवंत केले. जगत अग्नी जर महादेव आहेत तर महादेवांना मृत्यू कसा? तुळजाभवानी, रेणुका, महालक्ष्मी, सप्तशृंगी यांचा महाराष्ट्र साडेतीन शक्तिपीठ मानलं जातं. एकूण शक्तिपीठ बावन्न मानले जातात. शक्तिपीठ ही शिव पत्नी सतीचे अंग आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. मी सांगून सांगून अजून वैतागतोय. हे सर्व सती देवीच्या अंगाचे फक्त तुकडे आहेत. मार्तंड, भैरव, खंडोबा, काळेश्वरी, का अंबिका, अंबाबाई, शृंगारदेवी, शिंगराई या पुराणिक नावाचा अपरश झाल्यामुळे पुराणिक नावाचा बरोबरच त्या देवीची प्रामाणिक कथा देखील नष्ट झाल्या आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. या महाराष्ट्रामध्ये जवळपास देवी देवतांच्या नावाचा अवशब्द झालेला आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतोय, केदारेश्वर, जसं ज्योतिबा, मार्तंड भैरव, मी लक्षात घ्या अजून एकदा काय म्हणतो, मार्तंड भैरव खंडोबा काळेश्वरी काळूबाई अंबिका अंबाबाई तुरित भवानी तुळजा भवानी हे मात्र लक्षात ठेवा. काय लोक अशी आज्ञायिका सांगतात मित्रांनो, म्हणजे काय खरं काय आणि खोटं काय हेही अजून तिथं कोणाला हे मात्र इतिहास मात्र दबून ठेवलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या टायमाला सगळा हा इतिहास घडला, या इतिहास झाला, त्या टायमाला ह्या पुराणिक कथेमध्ये कुणीही कसलाही उल्लेख झाला नसावा, म्हणून देवीचे अजूनही लोक जशी माहिती ऐकत आहेत, जशी पुराणिक माहिती सांगत आहेत, त्याच माहितीवरून येडाईचा इतिहास हे मात्र चालू आहे. पण मित्रांनो इतिहास कुठलाही असो काय असो, पण एवढं खरं आहे मित्रांनो, नवसाला धावणारी, हाकेला धावणारी व लवकर त्वरित पावणारी माझी येडाबाई हे मात्र लक्षात ठेवा. आज जरी मित्रांनो जरी कुणाच्या तिच्या पायापाशी जरी गेलं आणि तिचा इडा जरी मारला किंवा चुना जरी यचला किंवा मित्रांनो तिच्या तिची तिची जरी पूजा केली तर मित्रांनो तुमचे शंभर टक्के कामं होतात, हे मात्र लक्षात ठेवा. एक दिन दयाळू मीन मायाळू माझी आई साहेब हे मात्र लक्षात ठेवा. आज तिच्या सांगाल तेवढं कमी आहे मित्रांनो, अंगाला काटे येतात तिच्या सांगताना. माझी ईडी बावन्न कुडे नवसाला पावणारे. आज जर काय असेल मित्रांनो अर्धा निम्मा तर तिच्याच मी आशीर्वादाने आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि माझं नतमस्तक तिच्या चरणात राहू दे आणि येडाईचं मला साक्षात्कार करू दे हे मी तिला प्रार्थना करतो. मित्रांनो इति कथा जाती इति श्रद्धा जाती मित्रांनो, पण तुमची भक्ती टिकून राहिली पाहिजे, तुम्हाला शक्ती प्राप्त झाली पाहिजे. मित्रांनो आज कुणीही काय बी सांगतं, जे तुमचं मन बोलतं, तुमची जी भक्ती बोलते ना ते तुम्ही करा मित्रांनो. पण कुणीही जर गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, तिला नावं ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर मित्रांनो त्याचा कधी ना कधी नायनाटच होतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही भक्ती रेणमाळे असाल ना तर मित्रांनो तुम्हाला येडाई पावते, येडाई धावते आणि तुमच्यासाठी सदैव उभा राहते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काय इतिहास मी कव्हर केला, काय चुक्या झाल्या असतील मित्रांनो तर मला तुमच्याकडून माफी असावी. मी तुमचाच लेकरू आहे. काय वरडधारे माणसे माझा व्हिडिओ बघत असतील, काही जास्त इतिहासकार ही पण माझे व्हिडिओ बघत असतील, जे येडाईचे भक्त मोठे आहेत मित्रांनो, जर माझ्याकडून काय चुका झाल्या असतील, इतिहास सांगण्यामध्ये काय फरक पडला असेल तर मला माफी असावी. मी तुमच्या पायाखालची, देवीच्या पायाखालची धूळच मानून जातो मित्रांनो, कारण येडाईचा वार मला आहे. दरवर्षीप्रमाणे मी याही वर्षी देवीचा चुना वेचायला जाणार आहे. देवीचा कुणीही अंधश्रद्धा देवीविषयी पसरू नये व श्रद्धा काय आहे हेच बघावं, लक्षात ठेवा. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक देवीचं मंदिर दाखवलं आहे, व्हिडिओ दाखवला आहे, याही वर्षी माझा व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे आणि विडा कसा मारायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या सांगणार आहे. मित्रांनो तुमच्या मनातले कुठलेही डाऊट येडाई विषय असो कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं काम, सत्य मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. जर काय चुकलं असले तर माफी असावी. जय काळेश्वरी, जय येडेश्वरी. बोल मांढरच्या काळूबाईचा चांग भलं, बोल येडासरीचा उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, बोल सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.